निसर्गाच्या लहरीपणाचा प्रत्यय नवा नसतो. आली लहर आणि केला कहर असाच आविर्भाव असतो. दरम्यान मंगळवारी दुपारनंतर सोलापूर शहराचा नूर पालटला. मुसळधार पावसानं चांगलीच धुलाई केली.
मंगळवारी दुपारनंतर निसर्गाचा मूड आणि नूर पुरता पालटून गेला. सकाळच्या सत्रामध्ये काही वेळ प्रखर उन्हाचा मारा झाला. पारा वाढणार की काय ही शंका असतानाच दुपारनंतर सूर्यनारायणानं ऐनवेळीच घुमजाव केलं आणि वरुण राजाला सारं आकाश मोकळं करून दिलं. संपूर्ण आभाळभर ढगाचं आच्छादन वरुण राजानं करून टाकलं आणि मेघगर्जनेसह विजाच्या चमचमाटात पावसाचं आगमन झालं. काही वेळातच सोलापूर शहर जलमय बनलं. सखल भागात पाणी साचलं. गेल्या काही महिन्यापर्यंत तापमानाचा ताप वाढला होता. 44 अंश सेल्सिअसच्या घरात पारा पोचला होता. मात्र जीवाची होणारी काहिली, जीवाची होणारी तगमग आणि लाही लाही या पावसानं संपुष्टात आणले आहे. मुळातच वरुण राजाचा खेळ हा बेभरोशाचा, पडला तर पडला नाही तर दडी मारून बसला असा मनमानी कारभार नेहमीच पाहावयास मिळतो. दरम्यान सोलापूर शहराप्रमाणेच अक्कलकोट, मोहोळ, दक्षिण सोलापूर आदी विविध भागात काही अधिक प्रमाणात पाऊस झाला. या पावसानं ग्रामीण भागात सुखाची चादर पांघरली असून यंदा शेत शिवार चांगलंच फुलेल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. मानवी आयुष्यातील आशा आणि निराशेच्या खेळाचं प्रतीक म्हणजेच पावसाळा. एकंदरीत मोसम हा बेईमान असतो असं म्हटल्यास काही वावगं होणार नाही असं वाटतं.